नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला भरपूरच पौष्टिक ढोकळ्यापेक्षा हलका फुल मऊ लुसलुसीत नाश्ता बनवून दाखवणार आहे. ते सुद्धा काही मिनिटांमध्ये हा नाश्ता तुम्हाला बनवून दाखवणार आहे घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये. सर्वात प्रथम मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, कच्चा बटाटा आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि ह्या बटाट्याला आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहे. आणि कधीही बटाटा किसताना पाण्यातच किसून घ्या, कारण की बटाट्यामध्ये स्टार्च जास्त असतं, शिवाय बटाटे काळे सुद्धा पडले जातात, म्हणून त्याला अगोदर आपल्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचं आहे. कोणत्याही किसणीने किसून घेतला तरी चालेल. इथे मी लहानवाली किसणी घेतलेली आहे, तुम्ही मोठी सुद्धा किसणी घेतला तरी काही हरकत नाही किंवा एकदम बारीक कापून घेतला तरी चालेल. तर मंडळी, तुम्ही बटाट्याबरोबर वाटलंच तर एक गाजर सुद्धा किसून घेऊ शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी गाजर नाही वापरत आहे, तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने पाण्यामध्ये मी बटाटा किसून घेतलेला आहे. आता हा बटाटा चांगल्या प्रकारे स्वच्छ सुद्धा होणार आणि संपूर्ण स्टार्च निघून सुद्धा जाणार. आता या बटाट्याला चांगल्या प्रकारे पिळून घ्यायचं आहे. असं बटाट्यामधलं पाणी पिळून काढलं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आता ह्यासोबतच मी इथे एक पालेभाजी वापरत आहे, ते म्हणजे एक कप मेथी. आणि ह्या मेथीला मी बारीक कापून घेतलेली आहे. बारीक कापण्या अगोदर ह्याची देठं काढून ह्याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण की बाजारामधून आणल्यावर ह्याला धूळ माती चिटकलेली असते, म्हणून स्वच्छ ह्याला एकदा धुवून घ्या. आणि ही मेथी एक लहान जुडी आहे, म्हणजेच की एक वाटी मेथी आहे. ज्या वाटीने मी मेथी घेतली होती त्याच वाटीने इथे बारीक रवा घेत आहे. बारीक रवा वापरल्याने नाश्त्याला बाइंडिंग चांगली येते, म्हणजे नाश्ता एकदम परफेक्ट बनतो. आता ह्याच वाटीने मी अर्धी वाटी चण्याचं पीठ वापरत आहे, म्हणजेच की बेसन वापरत आहे. बेसन वापरल्याने नाश्त्यामध्ये चव चांगली येते, म्हणून इथे बेसन वापरायचे. तुम्ही वाटलंच तर बेसन जागी तांदळाचं पीठ वापरू शकता सेम क्वांटिटीमध्ये, म्हणजेच की अर्धी वाटी. आता इथे मी दोन चमचे आंबट दही वापरत. तुम्हाला दही वापरायची नसेल तर एक लिंबाचा रस वापरला तरी काही हरकत नाही, किंवा तुमच्याकडे आंबट दही नसेल, सप्पक दही असेल तर अर्धी वाटी तुम्ही दही वापरू शकता, किंवा दही न वापरता सुद्धा हा नाश्ता बनवला तर चवीला भन्नाटच लागतो, पण थोडीशी आंबूस चव आली नाश्त्याला तर खायला आणखीनच अप्रतिम लागतो. आता तिखटपणासाठी इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या त्याला ठेचून घेतलेला आहे, म्हणजेच की तीन ते चार हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, किंवा तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शेवटी एक चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. घरच्या उपलब्ध साहित्यामध्येच तुम्हाला हा नाश्ता बनवायचा आहे. तुम्ही मेथी जागी पालक वापरला तरी चालेल, पण मेथी आणि पालक वापरल्याने मुलांना खायला सवय लागते, कारण की सहसा लहानच काय मोठे देखील मेथी आणि पालक खायला नाक मुरडतात, म्हणून हा उत्तम पर्याय आहे. असा मेथीचा किंवा कोणत्याही पालेभाजीचा असा नाश्ता केला तर आवडीने सुद्धा खाणार, शिवाय डब्याला सुद्धा घेऊन जाणार आणि फस्त सुद्धा करून येणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो.
चमच्याने एकजीव करायला हे जिन्नस जमत नसतील तर हाताने सुद्धा तुम्ही एकजीव करू शकता आणि पाहू शकता संपूर्ण जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता इथे आपल्याला पाव वाटी किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी वापरायचं आहे आणि पुन्हा या जिन्नसांना चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये एकजीव करायचं आहे आणि ह्याचा घट्टसर बॅटर बनवून घ्यायचा आहे. अगोदरच पाणी वापरायचं नाही बरं का, नंतर पाणी वापरायचं आहे. अगोदर हे सर्व जिन्नस एकजीव चांगल्या प्रकारे केल्यावरच पाणी वापरायचं आहे, म्हणजे गाठी पडणार नाही, शिवाय जिन्नस सुद्धा चांगल्या प्रकारे एकजीव होणार, म्हणूनच शेवटी पाणी वापरायचं आहे आणि घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी वापरून. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी मी तयार करून घेतलेली आहे. यापेक्षा थोडंसं पातळ पाहिजे, पण अगोदर आपल्याला असा घट्टपणा पाहिजे या बॅटरमध्ये, नंतर आपण ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. म्हणूनच आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पातळ करून घ्यायचं नाही. समजा चुकून तुमच्या हातातून पाणी जास्त पडलं असेल तर थोडासा रवा किंवा बेसन वापरू शकता आणि अशी कन्सिस्टन्सी बनवून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, तर रवा चांगला भिजून सेट होण्यासाठी आपल्याला झाकण लावायचं आहे आणि पंधरा मिनिटापर्यंत वाट पाहायची आहे. तर मंडळी, हा हाय प्रोटीन आणि हेल्दी नाश्ता बनवण्यासाठी चटणी पण तशी एकदम स्पायसी पाहिजे. त्यासाठी मी इथे जवळपास दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी सुद्धा करू शकता. सोबतच तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी एक ते दीड चमचा आंबट दही घेतलेली आहे. चटणीच्या बाइंडिंगसाठी आपल्याला एक चमचे फुटाणे आणि एक चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे. तुम्ही ह्या दोन्ही जिन्नसांपैकी कोणतंही एक वापरू शकता, मग त्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल तुम्हाला. चार लसणाच्या पाकळ्या, भरपूर प्रमाणामध्ये हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी टाकून मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की याला लहानशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी थोडीशी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर घट्ट सुद्धा ठेवू शकता, तुम्हाला जसं खायला आवडतं तसं ठेवू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे जर बारीक शेव असतील ते सुद्धा ह्याच्यामध्ये वापरलं तर चव चांगली येते, किंवा आपण बेसनाचे भजे बनवतो ना त्याचा चुर्रा उरतो, तो चुर्रा वापरला चव एकदम अप्रतिम येते. तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. पंधरा मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. बॅटरला घट्टपणा नक्की आला असेल, कारण की रवा वापरला आहे. रवा भिजत ठेवल्यानंतर त्याला घट्टपणा मस्त येतो. पाहू शकता हलकासा घट्टपणा वाढलेला आहे. पण ह्यावेळेस आपल्याला इथे पाणी मिक्स करायचं नाही, त्याआधी आपण काही जिन्नस मिक्स करून घेणार आहोत, ज्याच्याने ह्या नाश्त्याची चव आणखीनच भन्नाट येईल. सर्वात प्रथम आपण इथे थोडंसं तिखट वापरणार आहोत. तिखटसाठी मी इथे एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेली आहे. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट थोडं कमीच वापरा, पण तिखट वापरल्याने मेथीचा कडूपणा थोडासा कमी होतो. पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा गरम मसाला वापरायचा आहे. चवीनुसार मीठ आणि नाश्ता खाताना कोरडा लागू नये, म्हणजे घशात अडकायला नाही पाहिजे, मधून एकदम मऊ नरम बनला की घशात अडकणार नाही, त्यासाठी आपल्याला इथे एक चमचा तेल वापरायचा आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि ह्या बॅटरला एकाच मिनिटं किंवा दोन मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचे आहे.
तेल वापरल्याने एकतर नाश्ता मधून नरम तर राहतोच, शिवाय थोडासा पातळपणा सुद्धा येणार बॅटरमध्ये. आणखीन एकाच चमचा याच्यामध्ये पाणी वापरावा लागेल, पण अगोदर आपण ह्याला मस्तपैकी एका बाजूने दोन मिनिटापर्यंत फेटून घेऊ. फेटून घेतल्याने ह्याच्यामध्ये हवा भरली जाणार आणि नाश्ता एकदम मऊ जाळीदार बनतो, म्हणून ह्याला फेटून घ्यायचं. बॅटरला मी दोन मिनिटं एका बाजूने फेटून घेतल्यामुळे मस्त असं हलकं फुल झालेलं आहे. आता हा नाश्ता तुम्हाला झटपट बनवायचा आहे, म्हणजे सकाळी उठता क्षणी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक जिन्नस वापरावा लागेल, ते म्हणजे आहे एक लहान पॅकेट इनो किंवा अर्धा चमचा तुम्ही सोडा वापरला तरी चालेल. आता एक चमचा ह्याच्यावर पाणी टाकूया, इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होईल आणि हलक्या हाताने ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत एका बाजूने हलक्या हाताने फेटून घ्यायचा आहे, म्हणजे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होईल. आणि तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल त्यासाठी सुद्धा एक पर्याय आहे, तुम्हाला हे बॅटर पाच तास भिजत ठेवावं लागेल किंवा तुम्ही रात्री सुद्धा हे बॅटर बनवून ठेवलात आणि रात्रभर भिजत ठेवलात तरी चालेल, म्हणजे तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. तर आपण पाहू शकता पीठ चांगल्या प्रकारे फुललेलं आहे इनो वापरल्यामुळे, म्हणजेच की इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. हिरवी कोथिंबीर वापरल्याने मेथीचा कच्चा वास येत नाही, फ्लेवर चांगला येतो, म्हणून इथे कोथिंबीर ह्या स्टेजलाच वापरायचं आहे. आणि बॅटर ही संपूर्णपणे तयार झालेला आहे. ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतक्या प्रमाणामध्ये पाहिजे, म्हणजे आपल्याला जास्त पातळ करायचं नाही. ही महत्त्वाची टिप तुम्ही लक्षात ठेवा. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला नाश्त्याची पुढची स्टेप करून दाखवतो. आता इथे अशी प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटच्या आतील बाजूमध्ये आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. पाव चमचा इतकं तेल लावायचं आहे, कारण की नाश्ता डिमोल्ड सहज व्हायला पाहिजे. असं तेल लावून झालं की ह्या प्लेटमध्ये बॅटर काढून घ्यायचं आहे. संपूर्ण बॅटर काढून घ्या. एक मोठीशी प्लेट असली की एकदाच संपूर्ण नाश्ता बनतो आणि हा नाश्ता चार ते पाच लोकांसाठी पुरेसा आहे. आता हलक्या हाताने ह्याला पसरवून घ्यायचा आहे. थोडंसं चिली फ्लेक्स पसरवून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही काश्मीरी लाल तिखट पसरवून घेतलं तरी चालेल, दिसायला एकदम भारी दिसतं. असं पसरवून झालं की याला थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधली मोकळी हवा निघून जायला पाहिजे. तर इथे मी हा नाश्ता वाफवण्यासाठी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं रिंग स्टँड ठेवलेलं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर अशी कोणतीही वाटी वापरलं तरी चालेल. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता हळूवारपणे ह्याच्यामध्ये प्लेट ठेवायची आहे. सेंटरमध्ये ठेवा, म्हणजे वाफलं चांगल्या प्रकारे जाईल. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि बारा ते पंधरा मिनिटापर्यंत ह्याला स्टीम द्यायचा आहे. बारा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी काय मस्त टम्म फुगलेला आहे नाश्ता. आता एखाद्या चाकूच्या किंवा काटा चमच्याच्या साहाय्याने ह्याला चेक करायचं आहे चांगल्या प्रकारे हे वाफलं गेलेलं आहे की नाही. मस्तपैकी वाफले गेलेलं आहे. चाकूला बॅटर चिटकत नाही, म्हणजे स्टीम परफेक्ट झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या ताटलीला काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊत आपण. आता प्लेट थंड होते तोपर्यंत आपण इथे तडका बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅनमध्ये दोन चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरीला चांगल्या प्रकारे तडकू द्यायची आहे. मोहरी तडकायला लागली की एक चमचा सफेद तीळ घ्यायची आहे. सोबतच फ्लेवर चांगला येण्यासाठी चिमूटभर हिंग वापरायची आहे. थोडेसे लाल मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या आहे किंवा उभ्याच वापरायच्या आहे. थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला जवळपास पंधरा ते वीस सेकंद परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या तडक्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. पंधरा ते वीस सेकंद झालेले आहेत आणि सर्व जिन्नसांचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे पाणी वापरायचं आहे आणि अर्धा ते एक चमचा साखर वापरायची आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि साखर विरघळेपर्यंत चमचा चालवायचा आहे आणि हलकीशी उकळी येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी पाहू शकता, मस्त अशी हलकीशी उकळी आलेली आहे आणि मस्तपैकी खमंग तडका तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि या तडक्याला सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. प्लेट पूर्णपणे थंड झालं की ह्याची कडं मोकळी करून घ्यायची आहे. अशी कडं मोकळी करून झाली की याला आता आकार देऊया. जसा तुम्हाला आवडतो तसा आकार द्यायचा आहे. मी याला पिझ्झाचा शेप सारखा आकार देणार आहे. तुम्ही वाटलं तर काजू कतलीसारखा आकार देऊ शकता किंवा चौकोन आकार देऊ शकता. जसं तुम्हाला सोपं पडेल तसा आकार द्यायचा आहे. मी पिझ्झा शेपसारखा आकार दिलेला आहे, पण ह्याला डिमोल्ड करण्या अगोदर हा बनवलेला तडका ह्याच्यावरून पसरवून घेतो. झटपट रेसिपी आहे, काहीच वेळ लागत नाही. फटाफट तुम्हाला काही बनवायचं असेल तर हा मस्त पर्याय आहे, शिवाय पौष्टिक सुद्धा आहे. संपूर्ण नाश्ता तयार झालेला आहे. आता हलक्या हाताने ह्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे एखादा चमच्याच्या साहाय्याने आणि असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. एक नाश्ता एका व्यक्तीला दिला की आरामात त्याचं पोटही भरेल आणि मन तृप्त सुद्धा होणार. आणि मस्त असा मऊ लुसलुसीत झालेला आहे आणि एकदम हलका फुल झालेला आहे आणि मधून सुद्धा मस्त अशी जाळी पडलेली आहे. पाहू शकता, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये वाफला सुद्धा गेलेला आहे. तर मंडळी, अशी मस्त हिरवी चटणी आणि मस्त असा मेथीचा सकाळी सकाळी नाश्ता भेटला तर आपलं आरोग्यही एकदम तंदुरुस्त राहील. तर अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.